नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी कामावरनं घरी आलेली असते आणि ती घरामध्ये जाणार तेवढ्यात जयू तिला थांबवून घेते आणि तिला थांबवत म्हणते, तुला नोकरीच करायची आहे ना, कर तू बिंदास, पण तुला माझ्या घरात राहून नोकरी करता येणार नाही. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीला सुद्धा भयंकर धक्का बसतो आणि ती आश्चर्याने जयूकडे पाहायला लागते. जयू म्हणत असते, आज एवढे तमाशे झाले तरी सुद्धा तुला तुझी मनमानी करायची, पण मात्र मी हे खपवून नाही घेणार. ईश्वरी आत्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला म्हणत असते की आत्या प्लीज माझं ऐकून घे, पण मात्र जयू ईश्वरीचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. जयू म्हणत असते, स्वतःसाठी तू दुसरं घर शोध, नाहीतर कायमचं जाऊन त्या ऑफिसमध्येच राहा, पण जर तुला नोकरी करायची असेल ना तर माझ्या घरात राहून तुला नोकरी करता येणार नाही. ईश्वरी मात्र शांतपणे आता जयूचं सगळं बोलणं ऐकून घेत असते. या सगळ्या गोष्टीमुळे ईश्वरीला त्रास होत असतो आणि त्याच्यामुळे ती खूप रडत असते. नम्रता सुद्धा शांतपणे ईश्वरीकडेही पाहत असते आणि जयूचंही बोलणं ऐकत असते. जयू स्पष्टपणे ईश्वरीला विचारते, बोल आता तू नोकरी करणार आहेस की सोडणार आहेस? आता ईश्वरीला नेमकं काय करावं काय नको करावं काहीही समजत नसतं, पण ईश्वरी विचार करते आणि याच्यावरती सांगते की आत्या मी ही नोकरी नाही सोडू शकत. मग आता जयू सुद्धा चिडते आणि लगेच दरवाजा बंद करून घेते. हे सगळं पाहता नम्रता जयूला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र जयू म्हणते की खबरदार नमू, जर तू तिला आतमध्ये घेतलंस तर. आता नम्रता सुद्धा खूप इमोशनल होऊन रडत असते आणि ईश्वरी दाराच्या बाहेर असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश जेवण करत असतो आणि वल्लरी त्याला जेवण वाढत असते. मग त्याच्यानंतर वल्लरी आकाशला विचारते, काय रे बाळा आज ऑफिसला नाही गेलास का? म्हणजे काहीतरी महत्त्वाची मीटिंग आहे ना? तर मग आकाश म्हणतो की हो गं, पण मीटिंगला जायची मला गरज नाहीये, दादा आहे ना, आणि तसं सुद्धा मला वेअरहाऊसला जावं लागणार आहे. आता इकडे वल्लरी लगेच म्हणते, म्हणजे महत्त्वाची मीटिंग आहे आणि तिथे तू नाहीयेस. आकाशचं म्हणणं असतं काय वेगळं आहे त्याच्यात, दादा आहे ना तिथे. आता वल्लरी आकाशवरती ओरडत म्हणते, आकाश तू माझा मुलगा असून एवढा बावळट कसा काय आहेस, तुला काहीच कसं काही नाही कळत रे. आता आकाश बोलणार तेवढ्यात लगेच आता अर्णवचा फोन आकाशला येतो. आकाश जेवण करत असतो म्हणून स्पीकरवरती फोन ठेवतो. आकाश फोन उचलताच अर्णव ओरडत म्हणतो, आकाश काय चाललंय तुझं? तुला सांगितलं होतं ना की वेअरहाऊसमध्ये तुझं असणं खूप इम्पॉर्टंट आहे, आपल्या प्रत्येक डीलचं परत सिक्युरिटी स्कॅनिंग होईल म्हणून. आता इकडे आकाश विचारतो, ठीक आहे पण नेमकं झालंय काय? अर्णव आता सांगतो की तुझे माझ्याकडे पेपर साईन करायला पाठवले आहेत ना ते विदाऊट रिव्ह्यू आले आहेत. आकाश तुझं लक्ष कुठे आहे याच्यासाठी तू रिस्पॉन्सिबल असशील. आकाश अर्णवला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र अर्णव आकाशवरती ओरडत म्हणतो, आकाश मला तुझं काही ऐकायचं नाहीये, मला तुझी कुठलीही मिस्टेक आणि कुठलंही क्लॅरिफिकेशन ऐकायचं नाहीये, तू इमिजिएटली इथे ऑफिसमध्ये ये आणि इकडनं वेअरहाऊसला जा. आकाश लगेच आता काहीही न बोलता म्हणतो की हो दादा लगेच आलो, आणि आकाश लगेच तिकडे जायला निघतो. वल्लरीने हे सगळं इकडे पाहिलेलं असतं. ती लगेच आकाशला थांबवत म्हणते, लगेच आलो काय लगेच आलो रे, तू काय नोकर आहेस का त्याचा? गप बस खाली आणि जेवण करून घ्या आधी. आकाश आता म्हणत असतो, हे बघ मम्मा मला खरंच भूक नाहीये आणि मी ऑन the way काहीतरी पिकअप करीन ना.
वल्लरी म्हणत असते, हे बघ आकाश, असं भरल्या ताटावर उठवायचा त्याचा तुला काहीही अधिकार नाहीये, गपचूप बस आणि जेवण करून घे. आकाश आता वल्लरीचं काहीही ऐकत नाही आणि लगेच तिकडनं निघून जातो. आता हे सगळं पाहता वल्लरी चिडते आणि स्वतःशी विचार करत म्हणते, हा अर्णव म्हणजे ना अगदी त्याच्या आईवरती गेलाय. तिने माझ्या नवऱ्याला नाचवलं आणि तिचा मुलगा माझ्या आकाशला नाचवतोय. अर्णव, तू माझ्या मुलाशी हे जे काही वागतोयस ना त्याची तुला खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे, खूप मोठी. आता मला हलक्यात घेतल्यानंतर नेमकं काय होतं ना हे तुझ्या आईने तर पाहिलेलंच आहे, आता तू सुद्धा बघ. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी दाराच्या बाहेर असते. ईश्वरीला आता जयूचं स्पष्टपणे बोलणं आठवत असतं की तुला नोकरी करायची असेल तर माझ्या घरात राहून तुला नोकरी करता येणार नाही. आणि एका बाजूला अर्णव की जो ईश्वरीच्या आईवडिलांचं लॉकेट घेऊन बसलेला असतो आणि त्याच्यासाठीच ईश्वरीला नोकरी करून पैसे मिळून त्याचे पन्नास हजार रुपये फेडायचे असतात. जेव्हा आता ईश्वरीला आठवत असतं की अर्णवने तिला नोकरी दिली तेव्हा त्याने एक क्लॉजसुद्धा ठेवला होता, म्हणजेच की अर्णवची असिस्टंट म्हणून ईश्वरी जर पंधरा दिवस नाही टिकली तर ईश्वरीला सात्विक फॅशन या कंपनीला एक लाख रुपये द्यावे लागतील. आणि हीच डील ईश्वरीने अर्णव बरोबर केलेली होती. तर ईश्वरी आता बाजूला येऊन शांतपणे खूप रडत असते आणि नम्रता सुद्धा खिडकीमधनं ईश्वरीला रडताना पाहत असते. तेवढ्यात आता तिथे बाजूला राकेश सुद्धा असतो आणि राकेश सुद्धा ईश्वरीला रडताना पाहत असतो. पण राकेशला हे सगळं पाहता त्याच्या मनासारखंच होत असतं आणि या गोष्टीमुळे त्याचा एक एक डाव सोपा जात असतो. राकेश स्वतःशीच म्हणतो की रडणारी सुंदर मुलगी म्हणजे बाटली उतरवण्याची आयती संधी. पण राकेश ही वाहवत जायची वेळ नाहीये, हिला आत्ताच्या आत्ता चांगलीच अद्दल घडवायला हवी, तरच ही अर्णवच्या ऑफिसमधनं नोकरी सोडेल. ऑफिसपर्यंत ठीक होतं, पण मात्र आता तू राजेश शिर्केंच्या डायरेक्ट घरापर्यंत पोहोचलीस आणि ईश्वरी आता या गुन्ह्याला अजिबात माफी नाहीये. त्यानंतर ईश्वरी बाहेरच उभी असते आणि खूप रडत असते. तेवढ्यात लगेच ईश्वरीला तिच्या बाबांचा फोन येतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी स्वतःला सावरते, तिच्या बाबांचा फोन उचलते. बाबा आता ईश्वरीला म्हणतात, काय ग ईशू, कालपासनं तुझा काही एक फोन सुद्धा नाही, सगळं व्यवस्थित ठीक आहे ना? तर मग आता ईश्वरी रडतच तिच्या बाबांना सांगते, बाबा काहीही ठीक नाहीये, मला आत्यांनी घराबाहेर काढलंय. मग त्याच्यानंतर आता बाबा विचारतात, ईशू हे मध्येच काय? ईश्वरी आता घडलेला प्रकार बाबांना सांगू लागते. बाबा मी काल तिथे नोकरी करते ना, तिथे मला खूप वेळ लागला, मी तिथे गोडाऊनमध्ये गेले होते. आता बाबा विचारतात, पण तू तिथे गोडाऊनमध्ये का गेली होतीस? आता ईश्वरी स्वतःशी विचार करत म्हणते, मी तिथे वॉचमॅनचं काम करते हे जर बाबांना सांगितलं तर त्यांना वाईट वाटेल. ईश्वरी आता सांगू लागते, बाबा ते स्टॉक चेकिंगचं काम होतं आणि म्हणूनच तिथे वेअरहाऊसमध्ये गेले होते. आणि ईश्वरी घडलेला सगळा प्रकार तिच्या बाबांना सांगते. ईश्वरी तिथे गेल्यानंतर कशा पद्धतीने तिथे वेअरहाऊसमध्ये आग लागली, सगळ्या वायर्स तुटून पडल्या होत्या आणि त्या शॉर्ट सर्किटमुळे सगळीकडे आग आग लागली. ईश्वरी आता घडलेला प्रकार तिच्या बाबांना सांगत असते.
मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की बाबा तुमचा माझ्यावरती पूर्ण भरोसा आहे ना? बाबा म्हणतात की ईशू त्याचा काही सवालच नाहीये, पण मात्र त्या आगीमध्ये तुला काही झालं नाही ना? ईश्वरी सांगते बाबा मला काही नाही झालं, पण रात्रभर मला बॉसच्या घरी थांबावं लागलं आणि त्यामुळे आत्या खूप गुस्सा झालीये. आणि बाबा त्यांच्या घरी त्यांची आजी बहीण सगळे होते सोबत. त्या आजीने आत्याला फोन केला होता, पण मात्र तरीसुद्धा आत्या काही गुस्सा सोडायलाच तयार नाहीये. आणि आत्याचं म्हणणं आहे की ही नोकरी सोड, पण बाबा मला ही नोकरी सोडायची अजिबात इच्छा नाहीये. पण मात्र आता बाबा याच्यावरती ईश्वरीला बोलतात की ईशू तू टेन्शन घेऊ नको, मी समजावतो तिला, बोलतो तिच्याशी. ईश्वरी thank you असं म्हणते आणि फोन ठेवून देते. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता बाहेर हॉलमध्येच असते. तेवढ्यात लगेच जयूच्या मोबाईलवरती आता ईश्वरीच्या बाबांचा फोन येतो. मग आता नम्रता फोन पाहते आणि जयूला आवाज देऊन बोलवून घेत तिला फोन देत. जयू म्हणते वाटलंच मला, हिने बरोबर केली दादाकडे माझी चुकली. जयू फोन उचलताच बाबांना म्हणते की हे बघ दादा, तू जर फक्त ईश्वरीचं ऐकून आणि माझी बाजू न ऐकून घेता फोन केला असशील ना तर मी आत्ताच फोन ठेवते. मुंबईसारख्या शहरामध्ये दोन दोन तरुण मुलींना घेऊन राहणं ना खूप अवघड आहे आणि हे तुला माहिती नाहीये. आता इकडे बाबा म्हणत असतात या मुंबईसारख्या परक्या शहरामध्ये तू तुझ्या भावाच्या मुलीला बाहेर काढणार आहेस का जयू? मी बोललोय ते नंतर बोलू, पण आपल्याला मान खाली घालावी लागेल असं इशू काहीही वागणार नाही. आधी तिला घरात घे आणि तिला नोकरीची परवानगी मी दिली आहे. जयू आता म्हणते घेते मी तिला घरात. आणि जयू पुढचं बोलणार तेवढ्यात बाबा लगेच फोन कट करून टाकतात. इकडे जयू लगेच म्हणते ठेवला याने फोन, माझी मुलगी म्हणे. परक्या मुलीला असं डोक्यावरती का चढवून ठेवले ने दाद्याने मलाच कळत नाही. तिचा गुन्हा किती जरी मोठा असला ना तरी सुद्धा पोटात घालायला हा नेहमीच तयार असतो. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी बाहेरच असते आणि राकेश तिथे बाजूला येऊन ईश्वरीकडे पाहत स्वतःशीच म्हणतो की ईश्वरी ईश्वरी काय करू ग मी तुझं, चला आता इथे थोडी काळजी दाखवूयात. राकेश लगेच ईश्वरीकडे येतो आणि नाटकं करत तिला म्हणतो की काय हो ईश्वरीजी, काय झालं, तुम्ही अशा बाहेर का उभ्या आहेत आणि नेमकं दार का बंद आहे? तर मग आता ईश्वरी सुद्धा सांगते अहो मी ते नोकरी करतेय ना, म्हणूनच आत्याने मला घराबाहेर काढलं. राकेश असं नाटक करत होत असतो की जसा काय त्याला खूप मोठा धक्का बसला. जयू नम्रताला म्हणत असते एक दिवस दादाला ना त्याच्या अशा वागण्याचा ना खूप पश्चाताप होणार आहे, मग कोणी म्हणू नका की जयू बोलली नाही म्हणून. नम्रताचं मात्र सगळं लक्ष इकडे ईशूकडे असतं. नम्रता म्हणते की आता दार उघडू का, ईशूला आतमध्ये घेते. मग याच्यावरती लगेच जयू बोलते की हो घे ना, तुझ्या ईशूने खूप मोठा पराक्रम केलाय, त्याच्यामुळे तिचं स्वागत कर आणि मग तिला आतमध्ये घे, जा तिला आतमध्ये घे. आणि त्याच्यानंतर नम्रता लगेच दार उघडण्यासाठी येते. आता त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी बाहेर राकेशला सांगत असते की मी नोकरी सोडावी अशी इच्छा आहे तिची. त्यानंतर आता इकडे नम्रता सुद्धा बाहेर येते आणि ईश्वरी नम्रताकडे जाते. मग नम्रता म्हणते ईशू चल आतमध्ये, बाबा बोललेत आत्याला नोकरीबद्दल. राकेशला असं वाटलेलं असतं की ईश्वरीचे बाबा नोकरीबद्दल नाही करायची असं म्हणाले असते, पण मात्र इथे जरा उलटच असतं. राकेश असं स्वतःशीच म्हणतो की सुटली बाबा एकदाची हिची नोकरी, आणि लगेच ईश्वरीला म्हणतो, ईश्वरीजी तुम्ही नका काळजी करू, आपण तुमच्यासाठी दुसरी नोकरी शोधूयात. जयू लगेच हे ऐकते आणि बाहेर तिकडे ईश्वरीला म्हणते की काही गरज नाहीये त्याची, हिच्या वडिलांनी हिला नोकरीची परवानगी दिली आहे, हिच्यावरती त्यांचा खूप विश्वास आहे म्हणे. जयू सुद्धा आता ईश्वरीला आतमध्ये यायला लावते. आता हे सगळं पाहता ईश्वरी सुद्धा खूप खुश असते आणि नम्रता सुद्धा. ईश्वरी नम्रता दोघी आतमध्ये निघून जातात आणि आता राकेश स्वतःशीच म्हणतो, हिची नोकरी काय सुटायलाच तयार नाहीये, काय करू मी आता. त्यानंतर आता इकडे अर्णव घरी असतो. हॉलमध्ये असताना तो विचार करत असतो. त्याला पोलिसांचं बोलणं आठवत असतं, म्हणजेच की हा कोणीतरी मुद्दाम घडवून आणलेला प्लॅन होता, म्हणजेच की वेअरहाऊसमध्ये जी आग लागली ती मुद्दाम घडवून आणलेली होती. अर्णव स्वतःशी विचार करत म्हणतो, ही आग कोणीतरी मुद्दाम लावली आहे, याबद्दल तर काही डाऊट नाहीये. मग आता ईश्वरीचं बोलणं आठवतं की खूप रात्र झाली होती आणि मी गेटवरतीच उभे होते. अचानक मला समोर आमचे दुसरे सिक्युरिटी गार्ड पडलेले दिसले. मी त्यांच्याकडे धावत गेले तर तिथे मला एक दोन माणसं वेअरहाऊसमध्ये शिरताना दिसली. मी त्यांच्या मागे आतमध्ये गेले पण मात्र तिथे कोणी नव्हतं. सगळ्या वायर्स कापलेल्या होत्या. अचानक त्या वायर्समधनं स्पार्क उडायला लागले आणि आग लागली. आता अर्णव विचार करतच असतो तेवढ्यात लगेच तिथे आकाश येतो आणि आकाश अर्णवला पाहता विचारतो, काय रे दादा, कसला एवढा विचार करतोयस? अर्णव सांगतो, हेच गोडाऊनमध्ये लागलेल्या आगीबद्दल. अरे आकाश, मला त्याच्याबद्दल तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून तुला मी इथे बोलवलं. सात्विक फॅशनचं नुकसान व्हावं, एक्सपोर्टसाठी निघणारा माल जळून जावा आणि याचसाठी कोणीतरी हा मुद्दाम गेम केलाय. आता आकाश विचारत असतो, कोणी केलाय? अर्णव अर्णव लगेच म्हणतो, तुला ते माहिती आहे. आणि आकाश म्हणतो, काहीही काय, तो राजप्रकाश. पण अर्णवचा डाऊट तर राजप्रकाशवरतीच असतो आणि हे सगळं राजप्रकाशनेच केलेलं असतं. मग आता अर्णव म्हणत असतो, गेल्या काही महिन्यामध्ये त्याची प्रत्येक डील आपल्याकडे येत आहे आणि याच गोष्टीमुळे फर्स्ट इयर झाला असणार आहे तो आणि म्हणूनच हे सगळं करतोय आणि आपल्या शत्रूंना संपवण्यासाठी तो काहीही करू शकतो. अर्णव आकाशला म्हणतो, मी तुला एक इम्पॉर्टंट काम देतो, त्या राजप्रकाशच्या प्रत्येक मूव्हवरती नजर ठेवायची आणि त्याचे अपडेट्स डेली मला देत राहायचे. आता आकाश म्हणतो ओके, पण मात्र अर्णवने हे काम आकाशला स्वतः करण्यासाठी दिलेलं असतं. अर्णव सांगत असतो की I am so sure की गोडाऊनमधनं एक्सपोर्टसाठी माल कधी निघणार आहे ही बातमी आपल्या स्टाफपैकीच कोणीतरी तिथे लीक केली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आता जास्तच केअरफुल राहावं लागणार आहे. या बाबतीत तू फक्त माझ्याशी बोलायचंस, इतर कोणाशीही नाही. तर आता इकडे आकाश सुद्धा म्हणतो की डोंट वरी दादा, मी पूर्ण काळजी घेईन. त्याच्यानंतर आकाश आता तिकडनं निघून जाऊ लागतो. मग त्याच्यानंतर अर्णव त्याला परत थांबवतो आणि त्याला थांबवत म्हणतो की आकाश सॉरी, दुपारी मी तुला जरा जास्तच बोललो, I am so sorry. मग याच्यावरती आकाश म्हणतो, अरे दादा डोंट वरी, अरे याच्यामध्ये चुकी माझीच होती आणि तुला मला ओरडण्याचा पूर्ण हक्क आहे. आकाश आणि अर्णव दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि मग त्याच्यानंतर आकाश तिकडून झोपण्यासाठी निघून जातो. त्याच्यानंतर आता इकडे सकाळी शलाका राकेशच्या शोधामध्ये असते.
तेवढ्यात आता तिकडनं ईश्वरी रिक्षेमधनं बाहेर येते. ईश्वरी शलाकाला पाहते आणि लगेच तिच्याकडे येत तिला म्हणते की ताई ओळखलं का तुम्ही मला? आणि ईश्वरी नेमकं कोण आहे हे शलाकाला आठवलं सुद्धा. ईश्वरी विचारते इथे काय करताय? शलाका सांगते त्या दिवशी मला तो इथेच दिसला, मला फसवून पळून गेलेला माझा नवरा आणि म्हणूनच मी परत इथे आले. मला तो कुठे दिसतोय की नाही हे बघायला. तो हलकट माणूस इथेच कुठेतरी काम करत असणार. ईश्वरी सांगत असते अहो ताई पण तुम्ही असं किती दिवस त्याला शोधत राहणार आहे? आता इकडे शलाका म्हणत असते तो दिसला तेव्हापासून रोज इथे येऊन मी त्याची वाट बघते. ईश्वरी आता शलाकाला सांगत असते अहो ताई त्या दिवशी तो इथे दिसला म्हटल्यानंतर ते इथेच कुठेतरी नोकरी करत असतील किंवा इथेच कुठेतरी राहत असतील असं नाहीये. एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये तुम्ही कसं शोधणार आहे त्यांना? पण मात्र शलाका म्हणत असते पण माझ्याकडे दुसरा कुठलाही इलाज नाहीये. अगं एकटी बाई आहे मी, काय करणार? माझ्याकडे ना नोकरी ना धंदा, आता तर राहायला घर सुद्धा नाहीये. आता शलाकाने सुद्धा स्पष्टपणे ठरवलेलं असतं की मी त्याला जोपर्यंत शोधत नाही तोपर्यंत मी सुद्धा इकडनं कुठेच जाणार नाही. मला किती जरी वेळ लागला ना तरी सुद्धा चालेल, पण मात्र मी आता हार नाही मानणार. त्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच म्हणते मी तुम्हाला एक सुचवू का? माझ्या ओळखीचे ना एक वकील आहेत, बिचारे ते चांगले आहेत, ते गरीब आणि गरजू लोकांच्या केसेस फुकटामध्ये लढतात. मी त्यांना तुमची केस सांगते, ते तुम्हाला मदत करू शकतील. मग आता शलाका सुद्धा म्हणते तसं जर झालं ना तर बरंच आहे. आता ते वकील म्हणजेच की दुसरा तिसरा कोणीही नसून राकेश असतो. आणि ईश्वरी म्हणते की मी बोलते त्यांच्याशी. ईश्वरी आता म्हणते पण ताई त्याआधी तुम्हाला माझं काहीतरी ऐकावं लागेल. याच्यावरती शलाका म्हणते किती आपुलकीने बोलतेस ग तू, बरं बोल काय ऐकवायचं ऐकायचंय तुझं. ईश्वरी शलाकाला कुठेतरी घेऊन जात असते. शलाका विचारते की कुठे जायचंय. ईश्वरी शलाकाला ऑफिसमध्ये आता इकडे मंजूकडे घेऊन येते आणि मंजूला शलाकाची ओळख करून देते आणि शलाकाला सुद्धा मंजूची ओळख करून देते. ईश्वरी सांगत असते अहो मंजूताई यांना कामाची ना खूप गरज आहे, तुमच्या माहितीमध्ये काही असेल तर बघा ना. आता शलाका सांगते अगं माझी असिस्टंट आजच सोडून गेली, एक काम करते तिच्या जागी हिला घेते. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला आणि शलाकाला दोघींना सुद्धा खूप आनंद होतो, कारण आता शलाकाला अशी सहज ईश्वरीने नोकरी मिळवून दिलेली असते. आता ईश्वरी शलाकाला म्हणते की शलाका ताई आता एकच प्रश्न उठला तो म्हणजे तुमच्या राहण्याचा. तर मग आता इकडे वरती मंजू लगेच बोलते माझ्या घरी राहिली तरी चालेल, मी घरी एकटीच असते. ईश्वरीने शलाकाला शलाकाचे असे प्रश्न सगळे सोडवून दिलेले असतात, म्हणजे तिच्या नोकरीची देखील सोय केलेली असते आणि राहण्याची देखील. ईश्वरी लगेच खुश होत मंजूला म्हणते की thank you so much मंजूताई, तुम्ही ना खरंच खूप ग्रेट आहात. बघितलं ना शलाकाताई, मुंबईमध्ये नोकरी आणि घर एका मिनिटात मिळून जायला नशीब लागतं. शलाका म्हणत असते आता तुझे आभार कसे मानावे ना तेच समजत नाहीये. ईश्वरी म्हणत असते आभार वगैरे नका मानू, आपण ना तुमच्या त्या दुष्ट नवऱ्याला शोधून काढूयात आणि मग आभार मानूयात. ईश्वरी आता इकडे मंजूला सांगते की यांचा नवरा दागिने घर सगळं घेऊन पळून गेलाय आणि त्याला शोधायला या बिचाऱ्या सांगलीहून इथे आल्यात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आता इकडे अंजलीला सांगत असते की ऑफिसमध्ये जर माघी जयंती साजरी झाली तर किती बढिया होईल.
मग आता हे सगळं लावण्या ऐकते आणि लावण्या माघी जयंती साजरी न होण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करते. तशीच ती अर्णवकडे येते आणि त्याला सांगते की यावर्षी आपल्या ऑफिसमध्ये माघी जयंती साजरी होणार आहे. अर्णव विचारतो की हे सगळं ठरवलं कोणी, तर लावण्या सांगते मिस ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर. पण अर्णव स्पष्टपणे सांगतो की काही जरी असलं ना तरीसुद्धा माझ्या ऑफिसमध्ये हा माघी गणेश उत्सव साजरा होणार नाही. हे ऐकल्यानंतर लावण्याला तर खूपच आनंद होतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.